नाशिक रोड येथील the business cooperative बँकेच्या अध्यक्षपदी वसंत गुरुनानी तर उपाध्यक्ष म्हणून भगूरचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट गोरखनाना बलकवडे यांची तसेच जनसंपर्क संचालक पदासाठी पुरुषोत्तम फुलसुंदर यांची नाशिक उपनिबंधक सौ मनीषा खैरनार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत बिनविरोध निवड करण्यात आली. त्यानंतर बिझनेस बँकच्या अध्यक्षपदी देवळाली कॅम्पचे ज्येष्ठ नेते बसंत गुरुनानी यांची निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मनसे जिल्हा उपाध्यक्ष खंडेराव मेढे, तालुका अध्यक्ष नितीन काळे, शहर अध्यक्ष संदीप चौधरी, बेलतगव्हाण ग्रामपंचायत पंचायत सदस्य सुनील धुरजड, नवनाथ झोंबड, बंटी क्षीरसागर, प्रवीण म्हस्के, जयप्रकाश धुरजड उपस्थित होते. तर बलकवडे पतसंस्थेत भगूरचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट गोरखनाना बलकवडे यांचं अभिष्टचिंतन प्रेस कामगार नेते प्रशांतजी कापसे, ठाणे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे, पत्रकार विलासजी भालेराव, बेलतगव्हाण सरपंच मोहनीश दोंदे, शिवसेना नेते दादाजी कुंवर भगूर, देवळाली कॅम्प पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष कांडेकर यांनी केलं. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलासजी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बातम्या पहा.